मुंबईतील गढूळ पाण्याच्या पुरवठ्याबाबत तसेच पाणी टंचाईबाबत दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने बृहन्मुंबई महानगरपालिका एस विभाग भांडूप कार्यालयावर पाणी हंडा कळशी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये विभाग प्रमुख माजी आमदार रमेश कोरगावकर, विक्रोळी विधानसभा आमदार सुनील राऊत, विभाग संघटक राजराजेश्वरी रेडकर, युवा सेना कार्यकारिणी सदस्या राजोल संजय पाटील तसेच सर्व पुरुष महिला पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची.
सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
बाळासाहेब ठाकरे यांचा. बाळासाहेब ठाकरे यांचा.